नमस्कार माझ्या सर्व ताईंना माझा नमस्कार, शरण शरणार्थी. तर मी आज आमच्या झाडाचे घरची फुलं दाखवणार आहे तुम्हाला. आमच्या तर हे कशाचं झाड आहे, कोणत्या फुलाचं झाड आहे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं. आणि आव माझ्या चॅनलला नवीनच आहे मी, तर सबस्क्राईब करा प्लीज. आणि तुम्ही बघू शकता हे कशाचं झाड आहे आणि फुलं पण बघा ह्याचे. आज आमच्या झाडाला एवढे फुलं निघाले आणि मी मस्त असं माझ्या मुलीला एक गजरा बनवलेला आहे आणि आता मी दुसरा गजरा बनवणार आहे. बघा तर मी गजरा म्हणजे कसं बनवत आहे. आणि फुलं तर एवढे सुंदर आणि एवढे मस्त, आ गजरा पण एवढा मस्त होतो याचा आणि वास पण बऱ्यापैकी म्हणजे वास पण खूप छान आहे याचा. तर बघा तुम्हाला कशी वाटतात फुलं आणि मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. मी अजून नवीनच आहे व्हिडिओ बनवण्यामध्ये, तर प्लीज मला सपोर्ट करा. आणि असं म्हणजे माणसाला, प्रत्येक माणसाला स्वावलंबी व्हावंच लागतं. मी स्वतः एक म्हणजे जॉब करते, मी ग्रामीण भागातलीच आहे, मी स्वतः जॉब करते, तरी पण थोडासा वेळ काढून आपलं घरकामासोबत हे पण चालू असतं, व्हिडिओ काढणं असं हे पण चालू असतं. तर तुम्ही तुम्ही पण म्हणजे असं दुसऱ्यावर अजिबात निर्भर राहायचं नाही आणि प्रत्यक्षात मुलींनी तर स्वतः कमवलं पाहिजे, असं एक माझं पॉझिटिव्ह विचार. आणि मी स्वतः पण म्हणजे जॉब करते करते आणि सर्वांनी असं काहीतरी म्हणजे चांगलं करावंच एवढंच, सर्वांनी स्वावलंबी बनावं इतकंच. बघू शकता तुम्ही, जवळजवळ मी पूर्ण गजरा बनवलेलाच आहे तुम्हाला बोलत बोलत. आता हा गजरा आपण विकत घ्यायला गेलो तर सरासरी तीस रुपयेपर्यंत भेटेल आपणाला. मी फक्त दहा मिनिटात बनवलेला आहे. आ अगोदर एक बनवले, आत्ता एक, म्हणजे दोन गजऱ्याचे जवळपास साठ रुपये झाले. तर आपण साध्या साध्या गोष्टींना पण आपण म्हणजे बाहेर विकत घ्यायला बघतो, आपण जर घरातल्या घरात बनवलं तरी म्हणजे बघा. तुम्हाला आवडलं तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मला आज रविवार सुट्टी, भरपूर घरातली कामं, दररोज ड्युटीवर जाते त्याच्यामुळं घरातली कामं तशीच होती, तरी मी वेळात वेळ काढून माझ्या मुलीसाठी गजरा दोन तीन गजरे बनवून ठेवले की जातात दोन तीन दिवस. त्याच्यामुळं वेळात वेळ लेकरा मुलांसाठी, मुली मुलींसाठी, खास करून मुलींसाठी तर काही पण म्हणजे इतकं मुली जीव लावतात, तितकं म्हणजे त्यांच्याबद्दल इतकं प्रेम वाटतं मुलांबद्दल. खरंच मुली महान असतात. तिच्यासाठी, मुलींसाठी काय पण आवडलं तर लाईक करा. धन्यवाद.